राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून आमदार शशिकांत शिंदे यांची एकमताने निवड झाली आहे. पुण्यातील पक्षाच्या बैठकीत जयंत पाटील यांच्या राजीनाम्यानंतर शिंदे यांना ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शरद पवार यांच्या विश्वासू सहकार्यापैकी एक असलेल्या शिंदे यांच्या निवडीचे स्वागत पक्ष कार्यकर्त्यांनी केले. सातारा लोकसभा आणि कोरेगाव विधानसभेतून निवडणूक लढवलेले शिंदे यांच्या नेतृत्वाला कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. शिंदे यांनी शरद पवारांचा विश्वास आणि कार्यकर्त्यांचा पाठिंबा यांच्यासह पक्ष बांधणीचं आवाहन स्वीकारलं आहे. पक्षाच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये शिंदे यांच्या नेतृत्वाची कसोटी लागणार आहे. या निवडीबद्दल भास्कर जाधव यांनी शिंदे यांना शुभेच्छा देत पक्षाच्या नव्या दिशेला बळ देण्याचं आवाहन केलंय.
सचिवांच्या नावाने आपण ऍड्रेस केलं. निवडणूक झाल्या झाल्या आपण पत्र दिलं, तेव्हा अध्यक्षांची निवड झालेली नव्हती, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आम्ही अध्यक्षांना भेटलो आणि म्हणून मी स्पष्टपणे सांगतो की अजूनही विचार कोणत्या पातळीवर करायचा हे तुम्ही विचारलं तर बरं होईल. मी तसं अध्यक्षांना विचारू शकत नाही.
सर, एकीकडे दोन्ही भाऊ एकत्र येतात अशी चर्चा सुरू आहे, युती होते ही चर्चा सुरू आहे, परंतु राज ठाकरेंनी काल म्हटलेलं आहे का राजकीय दृष्ट्या कोणतीही चर्चा झाली नाही.
असं आहे, काही गोष्टी ह्या कॅमेऱ्यासमोर बोलाव्या लागतात, काही गोष्टी कॅमेऱ्यासमोर बोलायच्या नसतात, कारण काही प्रश्न हे समोरासमोर बसून सोडवायचे असतात आणि म्हणून प्रश्न सोडवायची वेळ येईल त्यावेळेला दोन्ही भाऊ एकत्र बसतील आणि त्यांना कोणत्या पद्धतीनं प्रश्न सोडवायचा आहे तो सोडवतील. तोपर्यंत राज ठाकरे काय म्हणाले आणि आणखीन कोण काय म्हणाले याच्यावर भाष्य करणं माझ्या अधिकारात नाही.
शशिकांत शिंदे हे नवीन प्रदेश अध्यक्ष झालेले आहेत शरद पवार गटाचे, कसं बघता?
झाले का?
हो, ते कसं बघता?
शशिकांत शिंदे हे माझे जुने सहकारी आहेत. 2014 साली ज्या वेळेला सुनील तटकरे यांना प्रांताध्यक्ष केलं त्यावेळेला आम्ही जेव्हा बैठकीत होतो त्यावेळेला शशिकांत शिंदेचं नाव देखील त्यांच्या बरोबरीनं होतं, परंतु त्याच्यानंतर सुनील तटकरे झाले. त्यानंतर जयंतराव पाटलांनी हा ही 7 वर्षापेक्षा जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांचं अतिशय समर्थपणे आणि तितक्याच उत्तम प्रकारे सांभाळलं. माझी खात्री आहे शशिकांत शिंदे देखील ते पद चांगलं सांभाळतील पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. माझे ते जुने सहकारी आहेत, मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझी कधी मदत लागली तर त्यांनी मला सांगावं, मी त्यांना मदत करेन.